नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की भारतावरील पावसाचं वातावरण आता बऱ्यापैकी कमी झालं आहे. थोडं कर्नाटक आणि तेलंगणाच्या आजूबाजूने पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचं वातावरण तयार होईल असं आपण सांगितलं होतं. त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, चंद्रपूर या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता होती. काही विभागात या जिल्ह्यात पावसाचे वातावरण आज तयार झालं होतं. आज एकूणच दिवसभरामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर या काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग दक्षिणी भागात निर्माण झाले होते. मात्र त्याचा फारसा प्रभाव टिकला नाही. आपण जी एफ एस मॉडेलनुसार बघतो आहोत की अगदी सांगली, कोल्हापूर किंवा सोलापूर, लातूरच्या दक्षिणी भागात उद्या देखील पावसाचा अंदाज आहे, कारण केरळ ते कर्नाटक अशा प्रकारच्या किनारपट्टी भागातून पावसाचं वातावरण आहे. थोडंफार वातावरण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा निर्माण होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. पावसाळी वातावरण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात एकवीस तारखेलाही राहण्याची शक्यता हलक्या स्वरूपामध्ये. मात्र जी एफ एस मॉडेलनी बावीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज दिला आहे, मात्र बाकी मॉडेल हा अंदाज देत नाही. सुरुवातीला आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघूयात. या ठिकाणी आपण बघतो की दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पावसाची शक्यता उद्या वर्तवण्यात आली आहे. जी एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात एकवीस तारखेला दाखवण्यात आली आहे. जी एफ एस मॉडेलने बावीस तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाचा अंदाज दिला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार मात्र लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या दक्षिणी भागात ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पावसाचं वातावरण फारसं दाखवलेलं नाही, केवळ लातूरच्या आजूबाजूने पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. बावीस तारखेला देखील ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने केवळ चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचा काही भाग, नांदेड आणि लातूरच्या आजूबाजूने पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. म्हणजे एकूणच आपण आत्तापर्यंत ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजाला जास्त महत्त्व देतो, परंतु आपण गेल्या आठवड्याभरात जर बघितलं तर जी एफ एस मॉडेलचा अंदाज देखील बऱ्याच जुळताना दिसलेला आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर आपण दोन्ही अंदाज समोर ठेवलेले आहेत. परंतु आपल्याला असं वाटतं की फार मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात सध्या निर्माण होईल असा अंदाज नाही. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो सांगली, सोलापूर किंवा अगदी नांदेड, लातूर या जिल्ह्यांच्या काही भागामध्ये, त्याचबरोबर चंद्रपूर, वाशिम, हिंगोलीच्याही काही भागामध्ये आज पावसास अनुकूल स्थिती होती. बऱ्याच ठिकाणी वादळी पावसाचा शिडकावा किंवा प्रभाव निर्माण झाला होता. आपण या मॉडेलच्या माध्यमातून जर हवेचा दाब महाराष्ट्रातला बघितला तर या धावत्या अंदाजामध्ये एक हजार आठ हेक्टापास्कल तर विदर्भात एक हजार चार हेक्टापास्कल असा हवेचा दाब बदलताना दिसतोय. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा विदर्भामध्ये किंवा विशाखापट्टणमच्या आजूबाजूने एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होत असल्यामुळे इथून पुढील काही कालावधीसाठी विशाखापट्टणम ते चंद्रपूर या दरम्यान पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज अधिक राहणार आहे. महाराष्ट्रातील हवेचा दाब सातत्याने बदलतोय. साधारण तो एक हजार आठ ते एक हजार दहाच्या दरम्यानच आहे, परंतु हा हवेचा दाब देखील पावसास अनुकूल आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा काही ठिकाणी हलका पाऊस देखील होऊ शकतो. जसं वातावरण बदलेल तसं आपण त्याचा अंदाज देणारच आहोत. महाराष्ट्रातील उष्णतेची लाट बऱ्यापैकी आता कमी होऊ लागली आहे. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, जळगाव या विभागात जवळपास चाळीशी पार तापमान आहे. मात्र आपण बघितलं तर सोलापूर, सांगलीला पाऊस झाल्यामुळे या ठिकाणचं तापमान जवळपास उद्या दोन तीन अंशाने उतरण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीने नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड या भागातही तापमान घसरणार आहे. मात्र एखाद दिवसासाठी घसरलेलं तापमान आपल्याला एकवीस तारखेला पुन्हा वाढताना दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात तापमान अधिक राहणार आहे. त्याचबरोबर आपण सोलापूर, सांगलीलाही तापमान वाढताना बघतो आहोत. आपण संध्याकाळचा अंदाज हा साधारणपणे तीन दिवसाचा पाहतो. त्यामुळे आपल्याला उत्तरेकडे महाराष्ट्राच्या चाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. सांगलीला देखील यावर्षी अधिक तापमान नोंदलं जात आहे. आपण या मॉडेलच्या माध्यमातून जर दहा दिवसाचा अंदाज बघितला तर सांगलीचा दक्षिणी भाग, सोलापूरचा पूर्वेकडील दक्षिणेकडील भाग, लातूर, धाराशिव, नांदेडचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतरत्र पावसाचा जोर फारसा राहणार नाही. त्यामुळे अगदी निवांतपणे शेतकरी आपलं काम करू शकतात. आपण एक धावता अंदाज जर बघितला तर उद्या देखील सोलापूर, सांगली, सातारा, लातूर, नांदेड, बीड पूर्व या भागात पावसाची शक्यता आहे. आपण एकूणच बघतो तर एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती बऱ्याच विभागात राहील. त्यामुळे हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण लातूर, सोलापूर, सांगली, नांदेड या भागात राहण्याची शक्यता आहे. थोडं गडचिरोली आणि चंद्रपूरच्या भागातही हे पावसाळी वातावरण बावीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच आपण जी एफ एस मॉडेलने जसं सांगितलेलं आहे की बावीस तारखेला पावसाचं प्रमाण जास्त राहील, परंतु एकूणच सर्वच मॉडेल आणि खास करून E C M W F model आपण हेही बघतो ते E C M W F मॉडेलच आहे. तर या मॉडेलने मात्र केवळ दक्षिणी पट्ट्यात म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज दिला आहे आणि साधारणपणे असाच प्रकारचं वातावरण राहील असा अंदाज आहे, कारण E C M W F मॉडेलचा अंदाज अधिक जवळचा ठरतो. आपण बदलत्या अंदाजावर दररोज टिप्पणी घेणारच आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.